जिल्ह्यात येत्या खरीप हंगामासाठी 3,05,955 हेक्टर क्षेत्रावर पेरणी नियोजित या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी 27,192 क्विंटल बियाणे व 1,01,653 मेट्रिक टन रासायनिक खताचा पुरवठा केला जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या सर्व गुणांसाठी हे शासन प्रयत्नशील आहे. शेतकऱ्यांच्या बियाणाच्या गुणवत्तेसाठी 7 भरारी पथके सज्ज आहेत. पीएम किसान योजनेमध्ये 1,10,928 शेतकरी लाभार्थी आहेत व वनपट्टाधारक शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे. मनरेगा अंतर्गत फळबाग लागवडी जिल्ह्याने चौथा क्रमांक मिळवला आहे. सूक्ष्म सिंचनामध्ये 3270 शेतकऱ्यांना 35 कोटीचा लाभ मिळवून दिलेला आहे. सूक्ष्म सिंचन ॲग्रीस्टॅक फार्मर ID साठी 1 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे. कापूस व सोयाबीन अर्थसहाय्य योजनेत 51 कोटी 9 लाख रुपयाचे या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये पशुसंवर्धन विभागामार्फत 21वी पशु व कुक्कुट पक्षी योजना गणना प्रभावीपणे पूर्ण झालेली आहे. विशेष अभिमानाची गोष्ट म्हणजे नाशिक विभागात आपला जिल्हा प्रथम क्रमांकावर आणि राज्यात 5व्या क्रमांकावर आलेला आहे. जिल्ह्यामध्ये 7 ते 25 मे दरम्यान पशुधनासाठी व्यापक लसीकरण मोहीम राबवली जात असून 7,76,900 लसी या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. जिल्ह्यातील 6 कृषी उत्पन्न बाजार समित्यांपैकी नंदुरबार व शहादा या 2 समित्यांनी आधुनिकतेचा स्वीकार करून ई नाम प्रमाणित यशस्वी वाटचाल केलेली आहे. आज या दोन्ही बाजार समित्यांमध्ये व्यवहार डिजिटल माध्यमातून पार पडत आहे. स्मार्ट प्रकल्पांतर्गत 2023-24 मध्ये नंदुरबार बाजार समितीने राज्यात 14वा आणि नाशिक विभागात तिसरा क्रमांक मिळवून जिल्ह्याचा मान या ठिकाणी उंचावलेला आहे. शहादा बाजार समितीने देखील राज्यात 36वा आणि विभागात 13वा क्रमांक पटवून आपली गुणवत्ता या ठिकाणी सिद्ध केलेली आहे.